काय करतेस तू?
आज मी माझ्या घुंगरूची पूजा करते.
आता कुंकू लाव दुसऱ्या बोटाने. तिने मस्तपैकी मुशीचं कालवण बनवलं आहे. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आजचा देखील नॉर्मल डे आहे. आज ॲक्च्युली आर्याला व्हिटॅमिन एचा डोस द्यायला जायचा आहे. सो आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच जातो. जिथे आमचे म्हणजे कझिन आहेत, त्यांची वाईफ काम करते. सो वहिनी आहेत त्या, तिथे जाणार आहे. मी ब्रेकफास्ट बनवून घेते, पोहे बनवणार आहे आज. आणि मैत्रीला जॅम चपाती देईन, कारण ते पोहे किती खायला माहीत नाही. सो पुढे बघूया हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊन पुढे कसा असेल दिवस, सगळं शेअर करेन तुमच्यासोबत मी. काय करतेस तू?
आज मी माझ्या घुंगरूची पूजा करते.
ओके, सो हे आहेत ghungaroo आणि इथे देवासमोर आर्या आता घुंगरूंची पूजा करेल. धर नीट, पहिलं हळद लावायची, जरा कुंकू लावायचं. हां, इथे एका घुंगरूला लाव असं हळद आणि कुंकू नीट हातात घ्यायचं, हातात असं लाव. आता कुंकू लाव दुसऱ्या बोटाने, त्या बोटाने. हां हां, असं लाव. हां, हय आहे का तांदूळ? तांदूळ थोडेसे असे कर, टाक. हां, आणि हात जोड आता ह्याला असं असं करून असं हात जोड. हां, बोल मला चांगला Dance येऊ दे.
मला चांगला Dance येऊ दे.
ओके, आणि मी नेहमी याचा रिस्पेक्ट करेन.
मी नेहमी याचा रिस्पेक्ट.
घुंगरूंचा आदर ठेवेन.
घुंगरूंचा.
नीट पूर्ण वाक्य बोल.
घुंगरूंचा.
मी नेहमी, इकडे बघ आणि बोल.
मी नेहमी मी नेहमी रिस्पेक्ट करेन आणि घुंगरूंचा आदर ठेवेन.
हां, हात जोड इथे आणि देवाचे हात जोड. पडशील पुढे. ओके, ठीक आहे. ओके, चल प्लेट घे हातात.
थांब थांब थांब, मला हे.
ठीक आहे, चल. आणि तिकडे ठेव जा प्लेट आणि फक्त तुझे ghungaroo घेऊन बाहेर ये, छोटेवाले. हां, सो आताच मी थोड्या वेळापूर्वी क्लासवरून आले आणि आर्या जाते तिच्या कझिनकडे, सगळे गेलेत कझिनकडे आणि मी आणि मैत्री चाललो आईकडे. म्हटलं आज संडे आहे. मी आणि मैत्री चाललो आहोत आईकडे.
आईकडे मग जाऊ आणि मग संध्याकाळी रिटर्न येऊ. रविवारचाच थोडा निवांत वेळ असतो. सो आर्या गेली आहे तिच्या कझिनकडे, सगळे गेलेत. जस्ट संडे आहे, सो जस्ट गेट टुगेदर आहे तिकडे त्यांचा. आणि मी चालले आईकडे. Dance क्लास होता त्याच्यावरनं आले आणि आर्याचा आता ड्रॉइंग क्लास पण होईल 1 वाजता. सो तिचे आजोबा तिला तिथून पिकअप करून कझिनकडे घेऊन जातील आणि आम्ही आईकडे चाललो आहे दोघी. आई पण बोलत होती बऱ्याच दिवसांनी की येऊन जा करून संडेला. भाऊ पण असतो घरी, सो भेटणं होईल. चला चला, हां मैत्री मला खेचते, चल म्हणते, थांबू नको. सो घरी जाते मी आणि बघू पुढचं जे काय असेल ते मी शेअर करेन तुमच्यासोबत. मैत्री welcome. बसा, हा असं बसा, ते काय इथे इथे टेका, असं मांडी घालायची नाही. इथे आता आईने मस्तपैकी मुशीचं कालवण बनवलं आहे आणि भाकरी, आणि थोड्या वेळाने मी भात घेईन. आता मी जेवून घेते.
सो असा होता आजचा व्हिडिओ. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू आपण अशा छानशा भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.